आणि यानंतर महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सुपरफास्ट आढावा टॉप ट्वेंटी फाय न्यूजमधून. रोह्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. माजी नगराध्यक्ष शिल्पा धोत्रेंचा शेकडो कार्यकर्त्यांचं शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. मुंबईतील दादर शिवाजी पार्क मैदानात भटक्या कुत्र्यांवरील कारवाई विरोधात युवक Congress तर्फे निषेध आंदोलन. भटक्या कुत्र्यांसाठी जागा आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मागे घेण्याची युवक Congress ची मागणी. नागपुरात काटोल मार्गावर गोवंश घेऊन जाणाऱ्या ट्रकला दुर्घटनेत ट्रकमधील वीस पेक्षा जास्त गोवंशांचा मृत्यू. नवी मुंबई विमानतळावर पहिलं उड्डाण पंचवीस डिसेंबरला अर्थात नाताळच्या दिवशी. दिल्ली गोव्यासह चार शहरांसाठी थेट सेवा असेल. मुंबईच्या फॅशन शोमध्ये झळकली भंडाऱ्याची टसर सिल्क साडी. गोपीचंद निनावे यांच्या ग्रीष्मा हँडलूममध्ये तयार केलेली टसर सिल्कची करवती साडी मुंबईतल्या मराठी फॅशन वीकमध्ये अभिनेत्री सोनाली कुलकर्णीनं परिधान केली होती. ॲपल कंपनीकडून नवीन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचा शोध सुरू. नव्या वर्षात ॲपलला नवीन सीईओ मिळावा यासाठी कंपनीचे प्रयत्न.